आहे आणि तो आयुष्य जगणं त्यापेक्षाही कठीण आहे. म्हणून हमसे दोस्ती करो, तुम्हारा भी भला और हमारा भी भला.
पंडित राजमोहन, जीवन जगायला फक्त पैसाच महत्वाचा नाही, तर माणसानं काही तत्वही जोपासायची असतात. जो माणूस आयुष्यभर फक्त पैशाच्या मागे लागतोय ना, तो माणसाच्या जीवनातली सगळी नाती गोती विसरून जातोय. आई, बाप, भाऊ, बहीण, घर, परिवार, मित्र, देश आणि देश प्रेम सुद्धा. आणि देशाचं हित जोपासणंही तेवढंच महत्वाचं आहे. मला माहिती आहे पंडित राजमोहन, पैशाशिवाय जीवन नाही आणि फक्त पैसा म्हणजे जीवन नाही. ही वर्दी अंगावर घेतली ना, त्यावेळी एक शपथ घेतली होती, सदरक्षणाय खल निग्रहणाय. या ब्रीद वाक्याचा अर्थ आहे समाजातील सदगृहस्थांचं रक्षण आणि खल प्रवृत्तीचा नायनाट. आणि हे करण्यासाठी मला जरी माझं प्राणही गमवावं लागलं ना तरी बेहत्तर. आणि राहिला प्रश्न सरकार मला पगार किती देतोय, तर त्याचं काय आहे, पंडित राजमोहन, माणसाच्या जेवढ्या गरजा अधिक असतात ना तेवढा त्याला पैसाही अपुरा पडतो. आणि माझ्या गरजा फार कमी आहेत, त्यामुळे शासनाकडून मिळणारा पगारात माझं पुरेसं भागतंय. आणि हीच गोष्ट आपल्या मेंदूमध्ये फिट करून घे.
इन्स्पेक्टर समीर सावंत, तू अजूनही या पंडित राजमोहनला पूर्णपणे ओळखलेला नाही.
तुझ्याशी ओळखी करून, तुझ्याशी मैत्री करून मला तुझ्याशी संबंध प्रस्थापित करायचे नाहीये.
तुला सांगतोय, माझ्या माणसांना सोडून दे.
का? अच्छा, म्हणजे हे तुझी माणसं आहेत तर
हा, ऑफकोर्स माझी.
क्या बात. याचा अर्थ हे जसे गुन्हेगार आहेत तसा तूही गुन्हेगार आहेस.
ए!
मराठी भाषा कळत नाही का तुला?
हा, तुझी मराठी भाषा मला चांगल्या पद्धतीने कळते, पण या पंडित राजमोहनची भाषा तुला अजूनही कळलेली नाही.
हे तुझी माणसं जे आत आहेत हे जेव्हा पोपटासारखे बोलायला लागतील तेव्हा तुला कळेल माझी भाषा. अरे त्यांना जसं रस्त्यावरून फटकडत या ठिकाणी आणलं ना, तसाच एक दिवस तुला सुद्धा याच तुरुंगात आणून डांबेन.
हे करू शकणार नाही, हे तुझं स्वप्न आहे.
आणि स्वप्न सत्यात उतरवणं समीर सावंतची सवय आहे. तू बघतच राहा, तू बघतच राहा या समीर सावंतचा खेळ.
अरे वा, क्या बात है! इन्स्पेक्टर समीर सावंत म्हणजे खेळ खेळणारा एक मदारी आहे, मदारी आहे.
मी मदारी आहे आणि तू माकड. आता बघ या माकडाला कसं नाचवतो ते.
इन्स्पेक्टर समीर सावंत, खूप बोललास रे, खूप बोललास.
तू ऐकायला आलास ना? बघ आमच्या कोठडीत जेव्हा तुझ्यासारखे माकडे येतात ना, आणि त्या माकडावर जेव्हा आम्ही बाजीरावाचे चार फटके लावतो, डिग्री वापरतो, तेव्हा चांगल्यांची बोलती सुरू होते.
आणि हा पंडित राजमोहन त्रिपाठी जेव्हा आपला खेळ सुरू करतो ना, तेव्हा चांगल्या चांगल्याची बोलती बंद होते.
बघूया, घोडा आणि मैदान आता जवळच आहे.
ठीक आहे इन्स्पेक्टर समीर सावंत, तू खरोखरच खरोखरच तू माझ्या विरोधात चाललेला आहेस. पण एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या दिवशी तू माझ्या जाळ्यात अडकशील ना, त्या दिवशी या पंडित राजमोहनची माती तुला कळेल आणि तेव्हा तुला माहित होईल शिकारी कोण आणि सावज कोण.
कायला बोलू? बोलून झालं असेल तर गप गुमान निघायचं, नाहीतर ऑन ड्युटी मारण्याची धमकी दिली म्हणून कलम पाचशे सात ब अंतर्गत याच कोठडीत तुझ्या माणसासोबत टाकेल.
इन्स्पेक्टर, या वर्दीच्या भरोशावर बोलतोयस तू?
या वर्दीच्या भरोश्यावर बोलतोय. या खाकी वर्दीची ताकद तुला माहिती नाहीये.
भरले रे इन्स्पेक्टर समीर सावंत, आता तुझेही दिवस भरले.
पंडित राजमोहन, दिवस बायकांचे भरतात रे, माणसांचे नाही.
अगदी बरोबर बोललास, अगदी बरोबर बोललास. दिवस बायकांचेच भरतात, पण जेव्हा दिवस बायकांचे भरतात ना, तेव्हा एक गोंडस बाळ देते जन्माला या भूतलावर. पण पण इन्स्पेक्टर समीर सावंत, जेव्हा माणसाचे दिवस भरतात ना, तेव्हा हा पंडित राजमोहन त्रिपाठी त्याला वर पाठवतो सरळ ढगा. पंडित राजमोहन त्रिपाठी, पंडित राजमोहन त्रिपाठी, आणि या नावातच कशी दहशत आहे, दहशत. पंडित म्हटलं की शांती, आणि राजमोहनचं नाव घेताच प्रत्येकाला सुटतो तो फक्त आणि फक्त धक्का. अरे होय, इन्स्पेक्टर समीर सावंत, आज आज इथे या क्षणी याच ठिकाणी हाथी घोड़े तोप तलवारें फौज तो तेरी सारी है. हाथी घोड़े तोप तलवारें फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा तब भी तुझ पे भारी है. पंडित राजमोहन त्रिपाठी.